श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जो स्वामी अनुभव ऐकणार आहोत तो आपल्याला सूरजदादा चव्हाण यांनी पाठवलेला आहे. ते प्रॉपर उदगीर तालुक्यातील चिंचोली या गावचे आहेत. ते अनुभव सांगताना सांगितलं होतं की सध्याला ते पुणे चाकणमध्ये राहतात. दादांच्या या अनुभवातून आपल्याला समजतं की आईचं छत्र डोक्यावरून हरवल्यानंतर ज्यावेळेस आपण एकटं पडतो, या जगाच्या पाठीवरती कोणाचाच आधार आपल्याला नसतो, त्यावेळेस आपण स्वामींना आई समजतो. स्वामी खरंच आई आहेत का? आणि जर आहेत तर ते आईसारखी आपली कशी काळजी घेतात किंवा आई म्हणून आपल्याला कसं सांभाळतात, या सर्व गोष्टींची अनुभूती आपल्याला या दादांच्या स्वामी अनुभवातून येणार आहे. चला तर मग सुरुवात करूया दादांच्या या स्वामी अनुभवाला. स्वामी अनुभवाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी एक छोटीशी विनंती आहे, ती म्हणजे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग वळूया आजच्या आपल्या या स्वामी अनुभव. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
आज जो आपल्याला दादांनी अनुभव पाठवलेला आहे तर त्या अनुभवाला आता आपण सुरुवात करू शकतो.
स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण स्वामी कृपेने आनंदात असाल अशी आशा करतो. जो अनुभव आपल्याला पाठवलेला आहे चव्हाण दादांनी, हे उदगीर तालुक्यातील चिंचोळी असं गाव आहे त्यांचं. सध्या पुण्याला राहतात चाकण येथे आणि त्याच ठिकाणी ते जॉबवरती आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचा अनुभव अतिशय दिव्य अनुभव आहे, खूप अतिशय सुंदर मार्मिक अनुभव आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला खूप मोठी प्रेरणा भेटणार आहे, खूप मोठी ऊर्जा भेटणार आहे आणि या अनुभवातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर आपण या अनुभवाला सुरुवात करू. दादांनी जो अनुभव आपल्याला पाठवलेला आहे तो दोन हजार दोनचा त्यांचा हा कालावधी आहे. अत्यंत हृदयद्रावक घटना आहे ही. दोन हजार दोनमध्ये त्यांच्याबरोबर अत्यंत विचित्र प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये येऊन गेले. आपल्या सर्वांच्या हृदयाला पिळवटून टाकेल अशी ही घटना आहे. त्यांचं कुटुंब अत्यंत गरीब कुटुंब, कष्ट करून खाणारे सगळे. आई वडील बाहेर कामाला जाणार, दररोज एकाच्या शेतामध्ये जिथे कुठं काम पडेल त्या ठिकाणी जायचं, मजुरी करून जे काय भेटेल ते घेऊन यायचं. काम केल्याशिवाय पोट भरणार नाही अशी घरची परिस्थिती होती. आणि त्यातून थोडंसं थोडंसं बाजूला टाकून यांच्या शिक्षणाचा खर्च ते चालवायचे, वह्या पुस्तकं वगैरे जे काय असेल. आणि घरामध्ये एकदम म्हणजे आर्थिक तंगी खूप. कुठलीही गोष्ट काय खरेदी करायची म्हटले, सणावाराच्या दिवशीसुद्धा एखादी गोष्ट खरेदी करायची म्हटलं तर त्यांना शक्य व्हायचं नाही. एवढी नाजूक परिस्थिती त्यांची. आणि अशा परिस्थितीत हे सर्व चालत असताना, सर्व असं चालू असताना त्यांच्या वडिलांना जवळपास त्यांच्या गावापासून काहीतरी दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती एक शहरासारखं गाव आहे, थोडंसं शहरी भाग आहे, तर त्या ठिकाणी त्यांना काम भेटलं आणि थोडे पैसे जास्त भेटत होते, आपला परिवार व्यवस्थित चालेल, आपल्या मुलाचं शिक्षण होईल म्हणून त्यांच्या वडिलांनी त्या ठिकाणी काम पकडलं आणि ते दररोज त्या ठिकाणी कामाला जायला लागले. दररोज जायचे, सकाळी सकाळी जायचे आणि परत संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत परत यायचे. अशा प्रकारे त्यांचं काम सुरू झालं आणि एक दोन महिने अशा प्रकारे सर्व व्यवस्थित चालू होतं. आणि एका दिवशी रात्री नऊ वाजले तरीसुद्धा वडील आले नाहीत त्यांच्या घरी. आईंना खूप काळजी वाटायला लागली त्यांची. आईने दादांना सांगितलं की बाहेर कुठं थांबले का बोलू कुणाबरोबर, पारावरती चौकामध्ये चौडीमध्ये वगैरे कुठं थांबले पाहुणेच. तर दादा त्या ठिकाणी गेले गावामध्ये, ज्या ज्या ठिकाणी बसायचे थांबायचे, ज्यांच्याबरोबर त्यांची मैत्री होती, ज्यांच्या घरी वगैरे जायचे त्या ठिकाणी जाऊन ते पाहून आले. पण त्या ठिकाणी वडील नव्हते त्यांचे. ते परत येऊन आईला त्यांनी सांगितलं की बघितलं मी पण बाबा कुठं नाही. मग आईने त्यांना सांगितलं की खूप उशीर व्हायला लागले आणि त्यामध्ये त्यावेळेस लाईटीची वगैरे इतकी सुविधा नव्हती. त्यावेळेस नेमका पावसाळा सुरू होता. याच्यामध्ये त्यांच्या आईंना खूप काळजी वाटायला लागली की अजून कसं आलेलं नाही, आठ वाजेपर्यंत येतात घरी, जास्तीत जास्त उशीर झाला तर नऊ वाजतात. पण हे वाट बघत बघत जवळपास दहा वाजले तरीसुद्धा त्यांचं एक घरी येण्याचा पत्ता नाही. तर दादांच्या आईने काय ऐकलं, त्यांच्या भावकीमध्ये जे कोणी होते त्यांचे, त्यांना जाऊन सांगितलं की दहा वाजले तरी अजून ते आलेले नाही, तुम्ही थोडंसं हायवेपर्यंत जाऊन बघून या काय झालं काय. तर ते ज्या ठिकाणातून यायचे, ज्या ठिकाणी कामाला जायचे ना, त्यांच्या गावच्यामध्ये आणि त्यामध्ये एक हायवे गेलेला होता. त्या हायवे क्रॉस करून त्यांना पलीकडे जावं लागायचं. आणि त्यांच्या भावकीतील जे दोघं होते त्यांनी सायकल काढले आपल्या आणि ते बॅटरी वगैरे घेऊन निघाले. आणि जाताना त्या दोघांनी दादांना पण सोबत घेऊन गेलं. दादा त्यावेळेस नववीला होते, नववीमध्ये शिकत होते, म्हणजे जवळपास त्यांचं वय चौदा ते पंधरा वर्षाचं वय होतं त्यांचं. आणि ते सोबत घेऊन गेले. ज्यावेळेस ते हायवेवरती जाऊन पोहोचले तर त्यावेळेस एकदम सुन्न करून टाकणारी घटना त्या ठिकाणी घडलेली होती. ॲक्सिडेंट झालेला होता हायवेवरती. एका नशेमध्ये गाडी चालवणार असेल किंवा काही झालेलं असेल किंवा गाडी स्लिप झाली, काय जे काय झालेलं असेल, तर तो त्यांना धडक मारून निघून गेलेला होता. हे दोघं जे सायकलवरती आलेले होते त्यांनी ते पाहिलं, सायकल जागेवरती टाकून दिली त्यांनी आणि ते धावत धावत जाऊन त्या ठिकाणी पाहिलं त्यांनी, तर ते दादांचे वडील होते. आणि एखादी गाडी त्या ठिकाणातून भरधाव गेलेली असेल किंवा नशेमध्ये एखाद्याने गाडी चालवली असेल आणि यांना धडक मारली त्यांनी जातच आणि हे सायकलवरून डायरेक्ट रोडच्या कडाला दगडं पडलेली होती. रोडचं काम चालू होतं, तर त्या रोडच्या कामाची जी दगडं पडलेली होती फोडून टाकलेले दगड, त्या दगडावरती म्हणजे तुकडे झालेले असतात त्याचे, त्याचे कोणे वगैरे निघालेले असतात असे पाषाणाचे दगड, नेमकं त्याच्यावरती ते येऊन आदळले आणि त्यांचं डोकं फुटलं होतं पूर्णपणे आणि जागेवरतीच ते. तर त्यांनी ते बघितलं सगळं आणि ते दोघं ओरडायला लागले. जवळचे नातेवाईक असल्यामुळे, भावकी असल्यामुळे त्यांना थोडं हे. आणि दादांची त्यावेळेस अशा अवस्था झाली की त्यांना काय करावं समजेना झालं. म्हणजे एकदम त्यांचं काळीज फुटल्यासारखं झालं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू पण येत नाहीत, त्यांना बोलता पण येणं झालं, काहीच करता येणार, एकदम सुन्न अवस्था झाल्यासारखं झालं त्यांची. आणि त्यातील एकट्याने सायकल घेतली आणि गावामध्ये जाऊन सांगितलं. गावामध्ये त्यावेळेस महिंद्रा जीप होते असं त्यांनी सांगितलं. ते एखाद्याची जीप होती कोणाची, ते घेऊन आले त्या ठिकाणी आणि वडिलांना आतमध्ये टाकून ते गावात घेऊन गेले. गावात जाताना एक शेजारी एक गाव लागायचं, त्या ठिकाणी डॉक्टर होते, त्यांना जाऊन दाखवलं त्यांनी. डॉक्टरांनी सांगितलं की, आणि हे सगळी घटना त्यांच्या डोळ्यासमोर घडत होती आणि ते एकदम मूर्तीसारखं, जशी मूर्ती असते ना त्याप्रमाणे स्तब्ध झालेले होते, त्यांना काहीच कळत नव्हतं असं.
एकदम म्हणजे पूर्ण काय म्हणायचं त्याला, एकदम अशी अवस्था होऊन गेलेली होती त्यांची, मूर्ती होत पूर्ण. ज्यावेळेस ते घरी जाऊन पोहोचले आणि आईने त्यांना पाहिलं, आई एकदम हंबरडा फोडून आईने रडायला सुरुवात, छाती बडवून घ्यायला लागली आई, जोरजोरात ओरडायला लागली. आईला समजणं झालं, आपलं सगळ्या पूर्ण विश्वच संपल्यासारखं झालं, आपले जगच संपल्यासारखं आईला वाटायला लागलं आणि ते एकदम हंबरडा फोडून जोरजोर सगळ्या महिलांनी येऊन त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी मग त्या सर्व घटना अशा घडल्या आणि अंत्यविधी झाली दुसऱ्या दिवशी. आठ दहा दिवस गेले त्याच्यामध्येच आणि परत मग तिथून हळूहळू परत पूर्ववत जीवनाला सर्व गोष्टी हळूहळू सुरू झाल्या. त्यांच्या खूप मोठा धक्का बसलेला होता. आणि आई प्रत्येक वेळेस दादांना एकच गोष्ट सांगायची की तू काहीतरी कर, आता माझं जीवन तू आहेस, माझे जग तू आहेस, माझं विश्व तू आहेस, माझं सर्वस्व तू. तू जर काही नाही केलंस तर आपलं सर्व संपल्यातच जमा आहे. आपला जो मुख्य आधार होता तो आधारच आपला संपला. आता तू जर काही पाऊल नाही उचललंस किंवा तू जर नाही काय केलंस तर आपलं सर्व समाप्त झालं, जीवनच आपलं संपलं. आणि हे वारंवार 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 आई बोलायचे असे आणि आपल्याला आणि यांना वाटायचं की काय करू नेमकं, काय करायला पाहिजे, यांना काय कळायचं नाही, लहान वय. आणि मग ते त्यांनी हळूहळू सुरुवात केली, त्याप्रमाणे कामाला जायचे, त्याप्रमाणे गावात कुठं काय काम भेटते का बघायचं आणि शाळा सुट्टी असलेल्या दिवशी ते जाऊन त्या ठिकाणी काम करायचे शेतामध्ये आणि जे काय पैसे येतात ते आईला आणून द्यायचे त्याचे. अशा प्रकारे सुरू. आणि त्यांच्यावरती दुसरा आघात असा बसला की पुढं दोन चार महिन्यामध्ये त्यांची नववीची परीक्षा येणार होती आणि त्या कालावधीमध्ये त्यांच्या आईचा खोकला खूप वाढत गेला, अत्यंत म्हणजे असहनीय होऊन गेला. आणि त्यांचा जो खोकला होता तो चार पाच वर्षापासून सतत चालू होता, पण त्यांनी ते सगळे अंगावर काढलं होतं. कारण कमवू द्या आपण किती, त्याच्यातून आपण घराला किती खर्च करायचे, शिल्लक तिथे ठेवायचे आणि दवाखान्याला कुठून द्यायचं. आपल्या मुलाचं भविष्य आहे, त्याच्या भविष्याचं बघायचं का आपलं बघायचं. आणि आईची भावना आज पण अशीच असते की आपलं काय वाटेल ते होऊ, पण आपल्या मुलाचं चांगलं व्हायला पाहिजे. आपलं आपण थोडं त्रास सहन करू, पण आपल्या मुलाचं भविष्य चांगलं व्हायला पाहिजे, त्याचं जीवन सुंदर व्हायला पाहिजे. आणि ह्या उद्देशाने ते जे सगळं हे करायचे, दवाखान्याला दाखवलं नाही त्यांनी कधीच, अंगावरती काढत राहिले. थोडा खोकला वाढला की हळद घ्यायची, घरातलाच काहीतरी उपाय करायचा, असं करून ते हे करत राहायचे. पण तीच गोष्ट नंतर पुढे जाऊन टी बीवरती गेली आणि टी बी त्यांची जे आहे ते अत्यंत जास्त वाढत गेली. दादांनी त्यांच्या मामांना कळवलं की अशी अशी समस्या झालेली आहे आणि मामा तुम्ही या, थोडीशी मदत करा आम्हाला. आणि त्यावेळेस मामा आले आणि त्यांच्या मामाने येऊन सगळं पाहिलं आणि आपल्या बहिणीला घेऊन ते एका चांगल्या डॉक्टरकडे जाऊन लातूरमध्ये त्यावेळेस त्यांनी दाखवलं आणि त्यावेळेस त्यांच्या रिपोर्टमधून असं त्यांना समजलं की त्यांना टी बी आहे आणि प्लस कॅन्सर झाले.
टी बी प्लस कॅन्सर दोन्हीही झालेलं.
सारे आणि इतका मोठा आघात त्यांच्यावरती पडला आणि त्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की हे वाचू शकत नाही, टी बी पण लास्ट स्टेजला येऊन पोचलेले आणि कॅन्सरसुद्धा, कॅन्सरमधून सुद्धा ते वाचण्याची शक्यता कमी, फुफ्फुसामध्ये कॅन्सर झाला यांच्या. तरी इतकी भयंकर घटना घडली आणि मामाने त्यांना थोडे पैसे खर्च केले, उपचार घेतले त्या ठिकाणी. मामाचे त्यावेळेस काहीतरी वीस तीस हजार रुपये खर्च झाले त्याचे. आणि मामाने त्यांना घरी आणून सोडलं आणि मुलाला सांगितलं की बाबा आईची काळजी घे, वेळेवरती आईला औषधं देच. आणि त्यांच्या आईला पण त्यांनी सांगितलं की ताई जास्त धावपळ करू नकोस, हो, थोडा आराम कर हो. सांगून ते निघून गेले. त्यानंतर ते परत आले पण नाही, त्यांनी विचारपूस पण केली नाही त्या. त्यानंतर त्यांनी दोन तीन वेळा मामाकडे निरोप पाठवला. दोन तीन वेळा जे मामाच्या गावाला वगैरे जायचे नाते त्यांना सांगितलं, पण कधीच परत मामा आले नाहीत किंवा बघितलं नाही. अशा याच्यामध्ये त्यांना एक गोष्ट सतत खटका लागली की आता आपण काय करायला बसू. आणि पुढं तोंडावरती नववीची परीक्षा होती त्यांची शाळेमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा घडत होत्या. पण त्यातून पण ते थोडंसं वेळ काढायचे, कामाला जायचे, जे काय काम पडेल ते काम करायचे, कुठं काही काम असेल ते काम करायचे, तिथून जे काय पन्नास शंभर दोनशे रुपये भेटतात ते घ्यायचे आणि आईचं दवाखाना त्यातून करण्याचा प्रयत्न करायचे. असे हे सर्व चालू होतं. आणि नववीचे पेपर त्यांचे सुरू झाले आणि पेपर जसे संपले तसे आईचा आजार एकदम वाढत गेला आणि पुढच्या एक महिन्यामध्ये तर आई पूर्ण अंथरुणाला खिळून पडली. तिला काहीच करता येईना झालं, स्वयंपाक पण नाही, काहीच नाही. आणि हे हातानं आपल्या जेवढं बनवता येते त्या पद्धतीने ते स्वयंपाक बनवून आईला पण ते हे करायचे आणि आपण पण स्वतः अशा पद्धतीने चालू झालं. आणि त्या आईच्या खोकल्याला आणि आईला कॅन्सर झालेला हे गोष्ट ऐकल्यानंतर आता खेड्यामध्ये कसं अज्ञान जास्त असतं, त्यामुळं आपल्याला कॅन्सर होईल ह्या भीतीनं लोकंसुद्धा जे होते समाजातले असतील किंवा गावातले असतील किंवा त्यांच्या भावकीतले असतील ते सुद्धा यायचं त्यांच्या घराकडे बंद करून टाकले त्यांनी पूर्ण. अगदी यांच्या घरातलं पीठ संपलं तरी यांना कोण पीठ द्यायला तयार, अशा अवस्था झाली त्यांची. आणि त्या याच्यामध्ये त्यांच्या आईंचा आजार खूप वाढत गेला आणि शेवटी एका दिवशी रात्री त्यांना खूप ताप भरलेला होता आई, आणि दादा त्यांच्या शेजारी बसलेले होते. दादाने असं सांगितलेलं आहे की त्यांच्या आई इतक्या मोठ्या स्वामी भक्त होत्या. स्वामी भक्ती म्हणजे त्यांनी आपला श्वास बनवून घेतलेलं होतं, आपलं जीवन बनवून घेतलेलं होतं स्वामी भक्ती. आणि तशा अवस्थेत सुद्धा ते दररोज स्वामींची पूजा करायची, दररोज स्वामींना पुष्प अर्पण करायचं, स्वामींची रोज पूजा करायची, स्वामींची रोज आरती करायची. कधी आरती त्यांनी शेवटपर्यंत चुकवलं नाही. आणि तशा अवस्थेमध्ये सुद्धा खोकला इतका वाढलेला होता त्यांचा, पण त्या अवस्थेत सुद्धा ते स्वामी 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 त्यांच्या मुखाने कायम असं स्वामींचं नाव ते त्यांच्या मुखातून कधी बंद पडले नाही. आणि त्या दिवशी रात्री त्यांच्या आईंना ताप भरला खूप आणि दादा त्यांच्या शेजारी बसलेले होते, पट्टी टाकत होते मिठाची. आणि त्यावेळेस त्यांना एक लक्षात आलं की आई आज खूपच दररोजच्यापेक्षा खूपच एकदम हे झालेली आणि आई व्यवस्थित बोलत पण नव्हती. आणि थोडं थोडं शुद्ध आलं की त्यावेळेस तिच्या मुखातून फक्त स्वामी इतकंच बाहेर पडत होतं. सर्व घटना बघून दादाने हे केलं की आज रात्रभर आपण जागून काढायला पाहिजे, कारण आईकडे आता लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि दादा जवळ बसलेले होते, हे चुकून त्यांचा डोळा लागला आणि जवळपास अकरा ते बाराचं काहीतरी वेळ असेल त्यावेळेस आईने त्यांच्या गुडघ्यावरती हात मारला आणि त्यांना एकदम जाग आली. आणि ते म्हणले, अरे आई आजारी आणि आपण झोपलो मूर्खासारखं. आणि त्यांनी आईकडे बघितलं तर आई बोट करत होती अशी वरती. तर त्याने बघितलं तर दिवा विझलेला होता स्वामी पुढचा. ओळखलं दादाने आणि त्या ठिकाणी जाऊन त्याने दिवा लावला. स्वामी दिवा लावल्यानंतर त्या आईच्या शेजारी येऊन बसले. एक चमत्कार घडल्यासारखी घटना घडली त्या ठिकाणी. महिनाभरापासून आईला व्यवस्थित बोलता येत नव्हतं, अंगामध्ये काही त्राण शिल्लक राहिलेलं नव्हतं, पूर्ण शक्तीहीन झाल्यासारखं झालेलं होतं. ते खोकल्यामुळे एकदम परेशान झालेलं होतं, त्यांना एक शब्दसुद्धा व्यवस्थित बोलता येत नव्हतं, अशी अवस्था झालेली होती. आणि त्या ह्याच्यामध्ये एक चमत्कार घडल्यासारखी एक घटना घडली. आईने त्यांना एकदम स्पष्ट शब्दामध्ये असं सांगितलं त्यावेळेस की बाळा, आता यापुढं मला तुला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, जीवनात काहीही जरी झालं आणि कितीही वाईट प्रसंग आले आणि तुला कितीही जरी दुःख तुझ्या जीवनात आलं तरीसुद्धा स्वामींची कधी सेवा सोडू नको आणि स्वामींचं नामस्मरण कधी सोडू. दोन शब्द त्यांच्या आईने त्यांना स्पष्ट सांगितलं आणि त्यानंतर परत ते शांत झाले. आणि पुढच्या पाच मिनिटानंतर तर त्यांनी प्राण सोडले. आईशी बोलायला लागले, आईंना आईचा हात हातामध्ये घेऊन ते आईला विचारायला लागले. आता आई चांगलं बोलत होती आणि अचानक एकदम इतकी शांत कशी झाली असे त्यांना वाटायला लागले. आणि त्या आईंना थोडंसं हलवायला लागले, ते बोलायला लागले. आई पाहते आपल्याकडे आणि बोलत नाही. त्यांना मी एकदम म्हणजे असं हे झालं आणि आतून ते आई आई करून दोन वेळास त्यांनी हे केलं, त्यांना काही समजेना झालं. आणि मधून मधून आतून त्यांना असं वाटलं की एक क्षणभर असं वाटलं की आपल्याला आई आपली सोडून गेली. आणि त्यावेळेस त्यांनी जोरात हंबरडा खोलला आणि त्याचं रडणं आणि ओरडणं ऐकून शेजारचे लोक आले त्या ठिकाणी आणि ते येऊन दारातून पाहायला लागले, आतमध्ये कोणी आलं ते दारात उभारून ते पाहायला लागले. आणि त्यांच्या लक्षात आलं की हालचाल होत नाही गेलेले तो. आणि ते गोष्ट गावात पसरली आणि दुसऱ्या दिवशी गावातल्या लोकांनी कसं बसं करून त्यांचा अंत्यसंस्कार उर आणि मामा त्या ठिकाणी अंत्य आईच्या अंत्यसंस्काराला आलेले होते. त्याचा जो काही विधी होता तो सगळा आठ दहा दिवसात उरकून घेतला. आणि मामाने जाताना नववीची परीक्षा यांची संपलेलीच होती, जाताना त्यांना सोबत घेऊन गेले.
आणि पुढे ज्यावेळेस शाळा सुरू झाली त्यावेळेस मामा परत येऊन त्यांची टी सी वगैरे जे काय होतं शाळेचे कागदपत्र ते घेऊन जाऊन त्यांच्या आजोळी त्यांचं दहावीचे ॲडमिशन करून टाकले त्यांची. पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये त्यांचे दिवस असे फिरले, अशी त्यांची कसोटी सुरू झाली की मामीचं वागणं एकदम विचित्र झालं त्यांच्यासोबत. मामी त्यांच्याशी व्यवस्थित वागणं नाही, मामीचं व्यवस्थित बोलणं नाही, त्यांना वेळेवरती खायला प्यायला द्यायचं नाही, शिळं अन्न त्यांना ते द्यायचे. आणि घरामध्ये काय जर खाण्याची वस्तू जर घेऊन आले ते तर ते लपवून ठेवायचे घरात, आपल्या मुलांना द्यायचं पण त्यांना द्यायचं, झाकून खाऊ घालायचं आपल्या मुलांना, असे प्रकार मामींनी सुरू केले. पण यांना कधी काय वाटलं नाही. ते म्हणलं की मी इथं राहतो एवढंच बस आहे, मला काही नको कोणा. आणि नंतर नंतर तर मामीने हद्द पार केली. नंतर मामीने शिवीगाळ त्यांना देणं, त्यांना जबरदस्तीनं कामाला लावणं, कोणाच्या शेतामध्ये जबरदस्तीनं कामाला पाठवणं, असे प्रकार मामीने सुरू केले. आणि सर्वात जास्त त्रासदायक त्यांना गोष्ट ही झाली की मामा मामीचं ऐकून त्यांच्याबरोबर जे चुकीचं वागायचे, चुकीचे बोलायचे. दोन चार वेळा तर मामाने त्यांना मारलं सुद्धा, मामींचं ऐकून मारहाणसुद्धा केली त्यांच्यासोबत. पण दादाने सहन केलं सगळं ते. आणि त्या ठिकाणी तर ते कुठं स्वामींची पूजा करू शकत नव्हते आणि फक्त ते स्वामींना हातून प्रार्थना करायचे, स्वामींचं नाव घ्यायचे. आणि आईने जे त्यांना शिदोरी दिलेली होती स्वामी भक्तीची, ती मात्र त्यांनी आपल्या हृदयामध्ये जपून ठेवलेली होती. आणि जसे दहावी त्यांची पूर्ण झाली तसे त्यांनी आपले सर्व डॉक्युमेंट शाळेतून काढून घेतले आणि मामांना हात जोडले त्यांनी, खूप उपकार झाले तुमचे माझ्यावर, आईच्या माघारी मला तुम्ही घरामध्ये आश्रय दिला, मला सांभाळलं तुम्ही, मी तुमचे उपकार अवश्य फेडेन म्हटलं. आणि त्यांनी मामाचा निरोप घेतला. घरातून जे काय त्यांचे कपडे होते एक दोन जोड, ते कपडे त्यांनी घेतले आणि ते फाटकी पिशवी होती त्यांची, त्या पिशवीत त्यांनी भरले कपडे आणि निघाले. तर त्या वर्षभराच्या कालावधीमध्ये त्यांना लक्षात आलेलं होतं की आपलं पुढचं भविष्य खूप कठीण आहे. तर ते काय करायचे, शाळेला जायचे आणि कोणालाही न कळू देता शेतामध्ये जाऊन काम करायचे. आणि त्यांना पण हात जोडून विनंती करायची की माझी अशा अवस्था आहे, मला वडील पण नाहीत, माझी आई मला सोडून गेली, मला कोणाचा आधार आहे आणि मला यांच्यावरती ओझं व्हायचं नाही, मला थोडेसे पैसे जमवायचे आणि मी दहावी पूर्ण झाल्यानंतर जाणार आहे. तर त्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी ऐकून त्यांची दया यायची. ते पाच पन्नास रुपये त्यांना जास्तीचे द्यायचे, राहू दे तुझ्याकडून. आणि परत काय काम असलं की त्याला आवर्जून सांगायचे. त्यांचा डब्बासुद्धा ते घेऊन यायचे घरात. त्या परक्या लोकांनी त्यांना अशा प्रकारे मदत केली. थोडंफार काम करून त्यांनी हजार दीड हजार रुपये काहीतरी साठवलेले होते. आणि जे काय पैसे त्यांनी साठवलेले होते ते पैसे आणि आपले जे काही कपडे होते ते कपडे आणि आपल्या शाळेचे जे कागदपत्र होते ते सर्व घेऊन ते मामाचं घर त्यांनी सोडलं आणि ते सोलापूरला येऊन पोचले. सोलापूरला जाऊन पोचले त्यावेळेस ते प्रत्येक बसमध्ये पुण्याला जाणारी जी बस होती त्या प्रत्येक बसला जाऊन कंडक्टरला विचारायचं की तिकीट किती आहे पुण्याला जायला.
तर ते सांगायचे दोनशे अडीचशे रुपये त्यावेळेस जे काय होते ते. तर ते त्यांना परवडण्यासारखं नव्हतं, कारण एकदम कमी पैसे होते आणि ते जपून त्यांना वापरायचे होते पुढे. मग ते असं विचारायचे आणि शांत बसायचे, असं विचारायचे शांत बसायचे. मग एका आजोबांनी त्या ठिकाणी त्यांना बघितलं आणि ते म्हणले, बाळा तुझे आई वडील वगैरे कुठे आणि तू एकटा पुण्याला कशाला निघालेला आहेस? त्यांना असं वाटलं की हे हा पळून चाललाय का घर सोडून. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आजोबा अशा अशा प्रकारे सगळे घटना घडलेले आहे आणि मी मामाच्या घरी राहतो. त्या ठिकाणी त्यांना खूप माझा त्रास व्हायला लागला, त्यांनी खूप माझ्याशी वाईट वर्तन करायला लागले, चुकीचं वागायला लागले आणि माझा त्रास त्यांना नको, माझं ओझं त्यांना नको म्हणून मी मामाचं घर सोडले आणि आता पुण्याला निघालो आहे. आणि पुण्याला जाऊन कुठेही जे काही काम मला भेटेल त्या ठिकाणी जाऊन ते मी काम करणार आहे आणि माझं पुढचं भविष्य जे काय असेल ते मी माझ्या खांद्यावरती वाहून नेणार. आणि या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर त्या आजोबांनी त्यांना सांगितलं की बाळा तू बसने न जाता ट्रेननं जा, पुढच्या स्टेशनला जातो आणि तिथून तुला रात्रीची ट्रेन भेटेल आणि तू त्या ट्रेनने पुण्याला जा, कमी पैशामध्ये पोहोचेल.
कमी पैसे.
आणि त्यावेळेस तिकीट किती असेल, पंधरा वीस रुपये तीस रुपये काय असं त्यांना सांगितलं. ते ऐकून त्यांना खूप आनंद झाला आणि ते ताबडतोब त्यांची पिशवी त्यांनी उचलली आणि इकडं चालत निघाले. जाऊन पोचले. रात्री अकरा ट्रेन होती, अकरा वाजेपर्यंत त्यांनी वाट पाहत बसले आणि पॅसेंजर ट्रेन पुण्याला जाणारे त्या ट्रेनमध्ये बसून ते पुण्याला गेले नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पुण्याला जाऊन पोचले. पोचल्यानंतर त्या ठिकाणी थोडंसं तोंड वगैरे धुवून घेतलं, त्यांनी थोडं फ्रेश झाले आणि काम कुठे भेटते का आपल्याला दहावीवर ते बघण्यासाठी त्यांनी थोडीशी चौकशी करायला सुरुवात केली, कंपन्या वगैरे कुठं आहे. आणि पुणे स्टेशनवरती त्यांना एक व्यक्ती अशी भेटली, त्या व्यक्तीने चार पाच एम आय डी सीचे ॲड्रेस त्यांना दिले आणि त्यांनी सांगितलं की बाळा तू या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी बऱ्याच कंपन्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन तू काम पहा, एखाद्या कंपनीत तुला काम भेटून जाईल. आणि त्या व्यक्तीने त्यांना ज्या ज्या ठिकाणचे ॲड्रेस दिलेले होते त्या त्या ठिकाणी प्रत्येक एम आय डी सीमध्ये जाऊन दादा काम शोधायला लागले. प्रत्येक एम आय डी सीमधून प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन भेटायचे, प्रत्येक शॉपमध्ये जाऊन वर्कशॉपमध्ये जाऊन भेटायचे ते, पण त्यांना कुणीच कामावरती घ्यायला तयार. आणि त्यांना कसं कामावरती घेणार, अजून त्यांचे अठरा वर्ष पूर्ण झालेले नव्हते, कोण काम देणार आहे त्यांना. आणि ज्या ज्या ठिकाणचे ॲड्रेस त्यांना भेटलेले होते त्या प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन, त्या प्रत्येक एम आय डी सीमध्ये जाऊन, त्या एम आय डी सीमध्ये जेवढ्या कंपन्या आहेत त्या प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन भेटून यायचं रोज. कुणी म्हणणार चार दिवसांनी ये परत, साहेब नाही येतात असं दिलं. परत चार दिवसानंतर त्या ठिकाणी जायचं, दररोज एका ठिकाणी जायचं, भेटायचं, संध्याकाळी यायचं पुणे स्टेशनवरती, पेपर टाकायचं आणि त्या ठिकाणी झोपायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं, ज्या ठिकाणी रेल्वे धुतात त्या ठिकाणी जाऊन ते पाईप हे करायचे आणि त्या ठिकाणी आंघोळ करून घ्यायचे आणि परत आपले कपडे वगैरे जे होते ते कपडे घालून ते कामावरती ज्या ठिकाणचं आपल्याला भेटलेलं त्या ठिकाणी टी एम टीनं जाऊन त्या ठिकाणी जाऊन ते काम पाहून यायचे, त्यांना भेटून यायचे. पण कुणीच त्यांना कामावरती घेतलं नाही. त्या अवस्थेमध्ये जवळपास त्यांनी वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी काढला, पण एका पण ठिकाणी त्यांना काम भेटायला. जसे दिवस चाललेले होते तसे तसे यांच्याकडचे पैसे पण संपत चाललेले होते. दररोज ते काहीतरी पाच दहा रुपयाचा नाश्ता करायचे, कधी बिस्किट खायचे, कधी काय करायचे, कधी अशा ह्याच्यावरती ते दिवस काढत होते. अख्खा दिवशी त्यांना ज्या ठिकाणी बोलवलेलं होतं त्या ठिकाणी ते परत भेटायला म्हणून त्या ठिकाणी गेले आणि येत असताना काहीतरी थोडीशी गडबड झाली आणि त्यांच्या खिशामध्ये त्यांनी जे पैसे ठेवलेले होते ते पडले पूर्ण पैसे त्यांच्या. आणि थोडेसे पैसे खर्चण्यासाठी शंभर दीडशे रुपये वरती काहीतरी ठेवलेले होते, ते वरच्या खिशात होते, ते तेवढेच त्यांच्याकडे राहिले पैसे. आणि तेवढ्याच पैशावरती ते पोलीस स्टेशनला येऊन पोहोचले. जे काही पैसे होते ना ते पूर्ण सगळेच हरवले त्यांचे. त्यांना कळालं नाही की चोरी झाली, कोणी काढून घेतले की धक्काबुक्कीमध्ये कुठं काय चढण्या उतरण्यामध्ये पडलं. इतकी भयंकर वेळ त्यांच्यावरती आली, एकदम ते डिप्रेशनमध्ये गेले पूर्ण. त्यांना काय करावं ते कळलं नाही. पैसे पूर्ण संपलेले. आता हे शंभर रुपयेवरती आपण किती दिवस काढणार आहे? खूप खूप एकदम कसोटीने जरी काढला आपण तर पाच सहा दिवस, दहा दिवस खूप झाले. आणि त्यापुढे हे काम जर नाही भेटलं आपल्याला तर हे शंभर रुपये संपल्यानंतर आपण काय करायचं? कारण आता परत फिरून जावं तर असं कोणी भावकीसुद्धा शिल्लक राहिलं नव्हते, कोणी कोणी नातेवाईक नव्हतं. फिरून जायचं जरी कुठं ठरवलं तर जाणार कुठं? कुठलाच रस्ता शिल्लक नव्हता त्यांच्यापुढे. आणि त्यावेळेस त्यांना असं झालं की बस झालं म्हणून निघून गेले, आई आपल्याला सोडून निघून गेले, कोणाचाच आता आधार राहिला नाही. आणि आपण जगणार तर कोणासाठी जगणार आहे? कोण राहिलेलं आहे आपल्यासाठी? आणि एवढं कसोटी करून, एवढं हे करून काय करणार काय आपण? आपल्या जीवनात आपले जे लोक होते तेच राहिल्यानंतर आता आपण काय काय? तर त्यांच्या मनामध्ये असा विचार येऊन गेला की आपण आता रेल्वेच्या खाली जीव देऊन टाकू, आपलं पूर्ण आयुष्य आपण संपवून टाकू आपल्या जीवनात. हे संघर्ष करायचं तर कोणासाठी करायचं? आई राहिलेलं नाही, वडील राहिलेले नाही, कोणीच राहिलेलं नाही मागं पाठीशी, ना कोणी नातेवाईक आहेत, ना कोणी भावकी आहेत, ना काहीच कोणाशी काही राहिलेच नाही. जगात आपलं कोणीच नाही, जगायचं कोणासाठी? अशी एकदम दयनीय अवस्था झाली. आणि ते रात्री ज्या ठिकाणी झोपलेले होते त्यांवरती कुठं चांगल्या ठिकाणी झोपायला गेले की पोलीस लोक त्या ठिकाणी त्यांना मारून हकलून द्यायचे, झोपू द्यायचे नाही. तर ते ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जे भीक मागणारे लोक असतात, गरीब लोक असतात अत्यंत, हं, अशा त्या आंघोळ न केलेल्या त्या हां निराश्रित जे लोक आहेत ज्या ठिकाणी ते झोपतात त्या सर्वामध्ये हे पेपर टाकून त्याच ठिकाणी झोपायचे. आणि ते ज्यावेळेस पुण्या स्टेशनला जाऊन पोचलेले होते त्या दिवशी रात्री, पहिल्या रात्री त्यांनी जे पेपर घेतलेले होते खरेदी गेल्या वीस पंचवीस दिवसापासून, तीस दिवसापासून वापरत होते, तेच पेपर टाकायचं आणि परत त्याचीच घडी करायची, पिशवीत ठेवायचं आणि काम शोधत जायचं. आणि त्या दिवशी रात्री ते झोपले, पेपर टाकला असं त्यांनी आणि झोपले आणि असे पालते झोपून रडत होते. त्यांना खूप वाईट वाटायला लागलं आतून, आता माझं काय राहिलेलं आहे म्हणले, काय कशासाठी मी झोपतो, माझी आई मला सोडून गेली. आईची आठवण त्यांना यायला लागली सतत, वडिलांची आठवण यायला लागली. आणि एवढ्या लहान वयामध्ये देव माझी का परीक्षा घेतोय, कशासाठी माझं एवढं संघर्ष चाललेला आहे, कशासाठी मला एवढ्या अडचणी टाकत आहे देव, की माझ्याकडे जे पैसे होते ते चार पैसेसुद्धा मला राहू दिले नाही माझ्या देवानं. एवढी का माझी परीक्षा चाललेली, माझं जीवन जर संपवून टाकायचं ना तर संपवून टाकायला पाहिजे देवानं, असं म्हणून ते खूप त्यांना हे वाटायला लागलं, आईची आठवण यायला लागली आणि ते खाली डोकं घालून रडायला लागले. पेपरवरती झोपलेले होते असे पालथे. आणि रडत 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 थोड्या वेळानंतर ते कूस बदलण्यासाठी म्हणून ज्यावेळेस ते उठायला लागले ते तर त्या पेपरवरती त्यांना स्वामी महाराजांचा असा एक छोटासा फोटो दिसला, एकदम छोटा फोटो होता छापून आणि त्याच्या खाली काहीतरी स्वामी महाराजांची पुण्यतिथी वगैरे होते कुठं तर पुण्यामध्ये असं काहीतरी लिहिलेलं होतं. त्यांनी ते बघितलं, स्वामी महाराजांचा फोटो बघितलं आणि त्यांना स्वामी महाराजांची आठवण. तेवढ्या वेळापुरतीच आईची वाचा आलेली होती आणि आईने मला सांगितलेलं होतं की स्वामी भक्ती आयुष्यात कधीही सोडू नको, स्वामीचं नाव घ्यायचं कधी सुद्धा. आणि मी स्वामींना कसं विसरलो. आणि ते पेपर त्यांनी काढलं पूर्ण आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायला लागले.